तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
बोर्डीच्या जिल्हा परिषद शाळेत जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा बोर्डी येथील शिक्षक प्रभाकर नागरे नुकतेच सेवानिवृत्त झाले आहेत. याप्रसंगी शाळेच्या वतीने त्यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सपत्नीक सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अकोला जिल्हा परिषद शिक्षक पतसंस्थेचे माजी उपाध्यक्ष दत्तात्रय तळोकार हे होते. प्रभाकर नागरे यांच्या कार्याचा परिचय शाळेचे मुख्याध्यापक उमेश चोरे यांनी उपस्थितांना करून दिला. सर्वप्रथम ज्या बोर्डी शाळेमध्ये आपल्या सेवेची सहा वर्ष पूर्ण करून सेवानिवृत्त झाले, त्या शाळेच्या सर्व शिक्षक, शिक्षिका व शाळा व्यवस्थापन समिती यांच्या वतीने प्रभाकर नागरे व त्यांच्या संपूर्ण परिवाराचे शाल, श्रीफळ तथा भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी गावातील अंगणवाडी स्वयंसेविका तथा मदतनीस यांच्यासह विद्यार्थी व पालकांची प्रामुख्याने उपस्थिती होती. M C N news मराठीकरिता देवानंद खिरकर, अकोट ग्रामीण.